Shri Swami Samarth. नमस्कार मित्रांनो, आपल्या या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे आणि आज आपण बघणार आहोत नवरात्री उत्सवाची कथा. बघा मित्रांनो की हिंदू धर्मात नवरात्री उत्सवाला फार महत्त्व आहे. भारताच्या कानाकोपऱ्यात नवरात्री उत्सव हा सण साजरा केला जातो आणि देवी देवीची आराधना उपासना मोठ्या प्रमाणात केली जाते. खूप आनंदाचं वातावरण भारतातल्या प्रत्येक गावात, प्रत्येक शहरामध्ये आणि प्रत्येक घरामध्ये असतं. महिला वर्ग खूप आनंदी या काळात असतात. तर बघा मित्रांनो की नऊ दिवस देवीची आराधना उपासना केली जाते आणि दहाव्या दिवशी दसरा हा सण आपल्याकडे विजयादशमी या नावाने प्रचलित आहे आणि खूप आनंदात खूप शुभ असा हा विजयदशमीचा म्हणजे दसऱ्याचा सण आहे. तर आपण बघूया मित्रांनो की नवरात्रीची कथा कोणती आहे. तर बघा मित्रांनो की महिषासूर नावाचा एक राक्षस होता आणि महिषासुराला ब्रह्मदेवाकडनं वरदान मिळालं होतं की पृथ्वीवरचा कुठलाही देव, दानव आणि माणूस त्याला मारू शकत नाही. हे वरदान ब्रह्मदेवाकडनं महिषासुराला मिळाल्यानंतर महिषासुराने पृथ्वीवर फार उच्छाद मांडला. प्रत्येक साधू संतांना, माणसाला त्यांनी त्रास द्यायला सुरुवात केली आणि त्यामुळे माणसा माणसाचे दुःख पाहून देवीने अवतार घेतला आणि महिषासुराशी नऊ दिवस देवीने युद्ध केले आणि दहाव्या दिवशी देवीने महिषासुराचा वध करून ते युद्ध जिंकले. म्हणून ही म्हणून आपण नऊ दिवस नवरात्र साज साजरी करत असतो आणि दहाव्या दिवशी आपण देवीने महिषासुरावर म्हणजेच वाईट शक चांगल्या शक्तीने वाईटावर मिळालेला विजय म्हणून विजयादशमी आपण साजरी करत असतो. म्हणूनच काय की देवीने महिषासुराचा वध करून माणसांना, साधू संतांना, पृथ्वीला राक्षसापासून मुक्त केले आणि त्याचा आनंद उत्सव साजरा आपण नऊ दिवस करत असतो. म्हणूनच विजयादशमी आणि दसरा आपण साजरा करत असतो. त्याचबरोबर दुसरी कथा अशी आहे की श्रीरामाने रावणाशी युद्ध करून बरोबर विजयादशमीला विजय मिळवला होता. त्यामुळे आपण विजयादशमी म्हणजे दसरा सण हा साजरा करत असतो. तर मित्रांनो बघा की तुम्ही सुद्धा नवरात्रीच्या नऊ दिवशी देवीची उपासना नक्कीच करा. देवीची उपासना केल्यामुळे तुम्हाला नक्कीच तुमचे जे इच्छित फळ आहे ते नक्कीच तुम्हाला प्राप्त होईल आणि देवी तुमच्यावर नक्कीच कृपा करेल. मित्रांनो, जर तुम्हाला ही कथा आवडली असल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आय बटनवर तुम्ही नक्कीच क्लिक करा. त्यामुळे आमचे जे निर्णय नवीन जे व्हिडिओ येतील ते तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचतील आणि आमचे चॅनलवर जे इतर जे जुने व्हिडिओ आहेत किंवा जे व्हिडिओ आपण राशी संदर्भात टाकलेले आहेत ते सुद्धा तुम्ही नक्कीच आवर्जून बघा. श्री स्वामी समर्थ.